मित्रांनो, बघा काय सुंदर आहे. मी इथे आले आमच्या वाडीमध्ये वरच्या ठिकाणी जरा. काय सुंदर घर आहे. ह्या घराचं काम जरा चालू आहे, स्लॅबचंच घर आहे. हे बघा, हे बघा, काय घर आहेत बघा सुंदर. किती मोठा बंगला आहे बघा आणि किती जागा मोकली आहे बघा बाजूला. हे बघा, काय सुंदर वाटतंय हो खरंच. मित्रांनो, कोकणामध्ये ना राहतो आपण, पण मन काय आपलं भरत नाही. हे बघा, हे बघा, हे घर आहे ना, कौलारू घर झाडा झुडपांमध्ये. बघा, आजूबाजूलाच किती मोठी मोठी झाडं आहेत बघा. मी आता जाते त्या घरामध्ये सुद्धा. इथे उतरायला जरा खाली असं दगडाच्या पायटण येते बघा. हे बघा, एवढं उतरायचं आहे खाली. आणि हे बघा, किती आईस पाईस जागा आहे बघा आजूबाजूला. आणि त्यात कौलारू घर काय सुंदर सजवलं आहे बाहेरून. आपलं घर कसंही असू दे, पण त्याला सजवणं आपल्या हातामध्ये. आपलं घर झोपडं जरी असेल तरी त्याला सजवायचं, जसं सुंदर दिसेल असं सजवलं पाहिजे. हा यांचं घर आहे, यांच्या घराजवळ आली आहे मी आता. इथे वर हे बघा, हे वर बंगला आहे आणि इथून मी आले खाली. हे बघा, तुम्ही म्हणाल असं बाजूला चिटकून घरं, आमच्या मेघी गावामध्ये असं तुम्हाला घरं कुठे भेटणारच नाही, चिटकून घरं नाहीच नाही. हे बघा, काय सुंदर वाटतंय. गोंडा बघा, कापरी गोंडा काय फुलला आहे तो. मी आता खाली उतरते आणि तुम्हाला छान व्हिडिओ दाखवते मी. ही सूर्यफुलासारखी फुलं आहेत ना, माझ्याकडे पण अशी आहेत. आमच्या वाडीत सगळ्यांकडे या फुलांची झाडं आहेत. ही फुलं कशी पण तुम्ही लावा, कधी पण लावा आणि कशी पण लावा, जगतातच जगतात. हे बघा, आणि भर येतो. आता काय सर्वांकडे हळदी कुंकू चालू आहे म्हटल्याच्या नंतर ना, जो तो कोणाकडे असतील ती फुलं काढून नेतात. आमच्या इथे कोण नाही असं काय ओरडत वगैरे, बाबा का फुलं काढलीस, असं काही नाही. बघा, कोण पण नेतात काढून ज्यांना पाहिजे ते. आता मी हे वरून आली आहे इथे खाली. आता मी जाते ह्या घरामध्ये. हे बघा, या अंगणामध्ये तुळस आहे. हे बघा कसं अंगण बघा, शेणाने मस्त सारवलेलं आहे. असेच मला बघायला आवडतात खूप. हे बघा, काय गोंड्याला भर आलाय. मी आता इथे वर होती, आता खाली आले इथे. हे बघा, काय भर आलाय बघा. याला कापरी गोंडा म्हणतात. वाव, बघा काय ते आहे ना.
हे बघा, इथे पण किती आलाय गोंडा. सर्वीकडे तेच गोंडे आलेत. आता ह्या गोंड्याला ना ह्याच महिन्यामध्ये भर येतो. त्याला कापरी गोंडा म्हणतात. हे बघा, सर्वीकडे तेच आहे. मी दाखवते पुन्हा तुम्हाला. हे बघा, आहे ना, हे बघा, हे इथे हा मोठा झाड आहे. आणि हे आहेत आमचे धन्या भाऊ. मी तुम्हाला दाखवते ना, आमच्या दारावरनं गुरं जातात. हे ह्या वाडीतली गुरं जातात. आणि हे आमचे धन्या भाऊ आहेत बघा. आणि काय सुंदर घर सजवलं आणि हे बघा मस्त. या घराचं पण अर्धवट काम बाकी आहे. कोकणात काय असं नाही बाबा दिला कॉन्ट्रॅक्ट तर करा पटकन, असं काय नाही. आपल्याकडे जसं आपल्याला वाटेल तसं आपण बनवू शकतो, असं काय नाही. बघा किती जागा आहे ती आणि काय पक्षीचा किलबिलाट चालू आहे बघा. आणि हे घर आहे आणि घराच्याच बाजूला झाडं बघा किती उंच उंच बघा. बापरे, बघितलं ते घोसाली बघा किती आले झाडावर. ही यांची पाठची बाजू आहे, पाठी दरवाजा. इथे चूल आहे, हे बघा पाणी भरून ठेवलेलं आहे. म्हणे यांची मनीमाऊ पण आहे बघा, आमच्या मांजरासारखीच आहे. हे बघा, आहे ना, काय सुंदर बघा. एवढी जागा मुंबईला असेल तर पण काय उपयोग. मुंबईला खिशात पैसा असेल तर आपण काय करू शकतो, नाहीतर काही नाही. कोकणात ज्याची जागा तोच मोठा श्रीमंत. बघा नारळीचं झाड पण बघा काय छान आहे. छोटे छोटे नारळ धरले त्यावर. तिथे पण बघा कोंबड्यांना संध्याकाळ झाली ना, कोंबड्यांना ढाकायसाठी ते बघा कोंबड्यांना हाकवतात आहेत. इथे पण कौलारू घर आहे. ते बघा कसं कोंबड्यांना बोलवतात आहेत. हे नारळ बघा छोटे छोटे लावलेले. हे बघा इथे एक आहे, हा एक आहे, हा इथे एक आहे बघा, है ना. आणि हा तर खूप मोठा आहे. वांग्याची झाडं बघा केवढी आहेत. पाठची बाजू बघा, है ना. हे चुलीचा खण वगैरे केलेला आहे बाहेर. हे बघा एवढी वांग्यांची झाडं आहेत पण त्याच्यावर एक पण वांगं नाही आहे बघा. मी विचारलं त्यांना तर म्हणतात सर्व माकड खाऊन टाकतात. हे बघा फुलं किती आलेली आहेत बघा, पण वांगं एकसुद्धा नाही दिसत आहे त्यावर. बारीक बारीक छोटे येतात ना, हे बघा कसं झालं ते. हे बघा, हो ना, कुसलं ते. चावा मारतात ना, अशी छोटी छोटी झालीत ना तरी पण ते खातात हो माकड. हे बघा आता याच्यात वांगं तयार झालं आहे.
हे गुरांचा चारा आहे. मित्रांनो, कसे वाटतात व्हिडिओ? कोकणाचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात ना? कोकण पण आवडतो की नाही तुम्हालाच काय, सर्वांनाच, मला पण काय, सर्वांनाच कोकण आवडतं. कोकण हा कोणाला नको आहे? प्रत्येकाला कोकण असलंच पाहिजे. कोकणात आपलं घर असलंच पाहिजे. कोकण आपल्याला कधी उपाशी मारत नाही. जरी आपण कामकाज नाही केलं ना, तरी आपल्या शेतात थोडंसं जरी काय केलं ना, तरी आपल्याला सर्व काय मिळतं, आपलं पोट भरतं. आपलं कोकण आपल्याला कधीच उपाशी ठेवत नाही. चला मग, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? माझ्या व्हिडिओवरती मला नक्की कमेंट करा की तुम्हाला कोकणचे व्हिडिओ मी दाखवते ते कसे वाटतात मित्रांनो. सुंदर निसर्ग, एकदम छान. माझ्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. मी रोज संध्याकाळी एक मोठा व्हिडिओ टाकते. नक्की बघा माझे मोठे व्हिडिओ. धन्यवाद.